सोलापूर फॅब्रिक्स म्हणून चादरीच्या दुकान आहे समोर. तर हे बॅग जे माझे दुकानासमोर 7 वाजेपासून ठेवलेला होता. तर मला वाटले की कोणाच्या तरी असेल बॅग म्हणून, एवढा काय संशय घेतले नाही. मग 7:30 झाले तरी, 8 झाले तरी, 8:30 झाले तरी कोणी बॅग घ्यायला आले नाही. मग मला संशय आला. मग मी काय केले की 112 नंबरला फोन लावले. मग ते अगोदर मी चौकीला गेलो, चौकीला लॉक होता. तर 112ला कॉल केल्यावर 20 मिनिटातच मग गाडी इकडे आली. मग सर्व पोलीसवाले आले, त्यांनी सगळे बॅग चेक केले. ते डॉग स्पॉटचे बी लोक आले, त्यांनी पण चेक केले. परंतु त्याच्यात बॅगेमध्ये एक पाकिट पावडरचा निघाला. ते त्यांनी फोटो वोटो घेतले पोलिसांनी आणि ते पावडर ताब्यात घेतले आणि ते डॉग आले होते, डॉगला बी ते सुंगायला लावले. आणि बाकी दुसरे त्याच्यात आधार कार्ड वाधार कार्ड हे ते कपडे बिपडे होते आणि अजून काहीतरी वस्तू होती, मी लांबून बघत होतो. तर संशय आल्यामुळे मी 112 नंबरला कॉल केले. तर त्याच्यात आता काय निघाला, कपडे बिपडे जुने तर होते, अजून काय काय वस्तू निघाले ते पोलिसालाच माहिती. त्यांनी जवळ येऊ दिले नाही, लांबच थांबले.
तुम्ही फोन केल्यानंतर किती वेळात?
फोन केल्यावर 15-20 मिनटात आले, गाडी आली, पहिली गाडी आली, मग नंतर दुसरी गाडी आली. मग त्यांनी लांबून बघून करून मग डॉग स्पॉटला बोलवले. बॅगमध्ये एक संशयास्पद खाली फक्त एक पुडा निघाला, पावडर होता त्याच्यात. मला वाटतं ते त्या गांजा चरस CCTV आहे आमच्याकडे, परंतु आत त्याचं तोंड आत आहे.
तुम्ही कॉल केल्यावर काय सांगितलं?
आमची दुकान शटर कवर करते. हे जे बॅग होता फुटपाथवर बाहेर साईडला होता.